नर्मदे हर, रामकृष्ण. आज अखिल भारतीय मा नर्मदा परिक्रमा संघ यांच्या या प्रदेशसह संयोजक या नात्याने आपल्याला एक पारंपरिक जीवनात, आध्यात्मिक क्षेत्रात ज्या गंगेचं पावन तीर्थ घेऊन आम्ही आमचं जीवन सफल करतो, या न्यायाने येत्या माघ शुद्ध सप्तमी दिनांक 16 फेब्रुवारी 2024 या दिवशी आपल्याला एक आनंद उत्सव असा साजरा करायचा की मा नर्मदेचा हा जो जन्मदिवस आहे तो जन्मदिवस पूर्ण महाराष्ट्रातच, नाशिक जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही, पूर्ण भारतभर त्याचं आनंदोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. पण याची एक जरी परिक्रमा जर आपण पाहिली, आपण नर्मदा परिक्रमा करत असताना अनेक पावलोपावली प्रत्येक दगड, गोटे, माती, वाळू, जल, पाणी अनेक स्वरूपातून आपण सर्वांना पायाखालून आपण तो प्रवास करतो, त्या मा नर्मदेचा आपण चिंतन करत असतो. आणि चिंतन करत असताना फक्त भारतापुरती मर्यादित नाही तर पूर्ण जगामध्ये याचं एक वास्तविकरित्या याचा प्रसार होणं गरजेचं आहे. कारण ती जी गंगा आहे, ती जी गोदावरी आहे, ती जी नर्मदा मैया आहे, ती आपल्याला पतिताला पावन करणार असं ते जल आहे. कारण याच्याबद्दल आपल्याला सांगता येईल की जेणेकरून एरवी जे पाणी असतं ते पाणी आपण बाटलीत भरा आणि तीर्थाचं पाणी आपण बाटलीत भरा, तर काही दिवसाने जे पाणी आपण नियमाप्रमाणे वापरतो त्याच्यात मात्र जीवजंतू पडत असतात. पण या ज्या गंगेचं जे पाणी आहे, नर्मदेचं पाणी, जे गंगेचं पाणी आहे, ते आपण किती दिवस आपण भरून ठेवलं तर त्याच्यात मात्र ते पवित्र असं ते जल आहे. जलच नाही तर ते अमृत आहे. अशा स्वरूपातून 16 फेब्रुवारी हा जो माघ शुद्ध सप्तमीचा जो दिवस आहे तो आपल्याला आनंदाने साजरा करायचा. त्या नियमाप्रमाणे जर आपण पाहिलं, जसं 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येचं प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली, त्या दिवशी जसा उत्सव आपण साजरा केला की जेणेकरून आपल्या घरावर गुढी उभारली, त्या ठिकाणी अंगण स्वच्छ करून रांगोळी वगैरे टाकून आणि सर्व मंदिर स्वच्छ केली, पूजा अर्चा, दीप प्रज्वलन केलं, मेणबत्त्या लावल्या, दिवे लावले आणि अशा स्वरूपातून अनेक प्रकारचा रामरक्षा स्तोत्र, रामनाम जप साजरे झाले. अशा स्वरूपातून आपल्याला 16 तारखेला सर्वांना नम्रतेची अशी विनंती आहे की जेणेकरून ज्या गंगेच्या जीवनातून, ज्या गंगामयाच्या जीवनातून आम्ही आमचं पावित्र्यता राखण्याचा प्रयत्न करतो, जीवनमुक्त होण्याचा प्रयत्न करतो, तर त्या दिवशी मात्र सर्वांनी हात जोडून अशी विनंती आहे, नम्रतेची विनंती, आत्मीयतेने सांगतो की जेणेकरून तो दिवस मात्र सर्वांनी साजरा करायचा आहे. आणि या न्यायाने आपल्याला जेवढं त्या नर्मदा मैयाचं चिंतन करता येईल, साधना करता येईल, तेवढं करण्याचा प्रयत्न करावा. आणि अशा स्वरूपातून मी ही नम्र निवेदन आपल्यापुढे मांडतो आणि रामकृष्णारी नर्मदे हर.